मित्रांनो, मी तुमच्या चॅनल पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. बघू शकता इथं चणा आहे. आपल्या चण्या दुसऱ्या चण्या कंपॅरिझन सांगतो आपल्या चण्यात आणि दुसऱ्याच्या चण्यात. हे पाहू शकता तुम्हाला वाढलेले जे काही चणे झाड दिसत आहे, हा मर रोगाच्या झालेला. पण आपण जो ऑर्गॅनिक पद्धतीने घेतला आहे, घेऊन आलेला आहे, त्याच्या अजूनपर्यंत मररोग आले नाही. तुम्हाला मररोग आला असेल तर दाखवतो सुद्धा. मररोग आहे नाही आपल्या ऑर्गॅनिक चण्यात. आपण हा पूर्ण रासायनिक चण्याचा प्लॉट आहे. रासायनिक आहे म्हणा, नाही तर कोणचं खत आहे ना काही आहे. हे बघा असे झाडं वाळून आलेले आहेत. व हे आता हे असे खरडे पडले पहा, समोर भरपूर खडे आहेत. तुम्हाला प्लॉटचा प्लॉटच मर रोग आहे पहा. खालून पाण्या मर होऊन हा मर चालू आहे, अजूनही मर चालूच आहे याच्यात. फुलावर जरी असलं आपल्या आधीच आहे तरी मर रोग आहे याच्यात. बघा इकडे सुद्धा मर रोग आहे. तुम्हाला अजून समोर पुढे दाखवतो, पाहत चला. प्लॉट पूर्ण प्लॉटमध्ये कमीत कमी 20% तरी 15 ते 20% मर रोग आलेला आहे. म्हणजे झाडं मेल्यासारखी होऊन आलेली आहेत. जशी उन्हानं करपतात ना तशासारखं मर हे बघा मर रोग आहे, पूर्ण मर. तुम्हाला माझ्या चालण्याचा आवाज येत असेल कारण मी चालून आलो त्याच्यामुळे तसा आवाज येऊन आला. बघू शकता इकडे पूर्ण मर गेलेला आहे बघा. जे ते समोर समोर पाहून आला पूर्ण मर आहे, बघू शकता. हे अजून मर चालूच आहे याच्यात, एक झाड झाले की एक झाड चालूच आहे. इथं अजून मर चालूच आहे. इकडे बघू शकता पूर्ण खरडा पडलेला आहे. आता मी तुम्हाला आपला कंपॅरिझन म्हणजे आपला जो ऑर्गॅनिक पद्धतीने घेऊन आला आहे चणा तो तो त्याचा ते दाखवणार आहे. तर एकसुद्धा मर रोग नाही आहे. इकडे पाहू शकता किती मोठा खरडा पडलेला आहे मर रोग गेल्यामुळं. पूर्ण अशा प्लॉटचा प्लॉट पूर्ण ते खरडाच पडला आहे प्लॉट. आता तुम्हाला आपल्या चणासुद्धा दाखवतो 2 मिनिटात. आपल्या चणाही दाखवतो, पुढे चला पाहतच राहा. आणि जर आपला चणा जर पाहणं, आपल्या चणा मररोगसुद्धा नाही. आपण याच्यात धनेसुद्धा पण लागवड केलेली आहे, म्हणजे पेरलेली आहे. जे आपले तास पेरणी यंत्र, जे आपलं पेरणी यंत्र राहते ना, त्या पेरणी यंत्र आपण धने टाकलेले आहे. हे शेवटला तास जे काढतो आपण, ते शेवटला तास चण्याचा न काढता यात पूर्ण तो आपण धने टाकलेला आहे. म्हणजे पूर्ण एक चर धन्या, जसे आपण 7 तास पेरतो, 8 तास पेरतो चण्याचे, तसे नाही पेरतो आपण 7 तास चण्याचे व 8 तास धन्याचं असं घेतलेलं आहे. तिथं आपण पूर्ण धने लावले बघा, ते सुद्धा ऑर्गॅनिक पद्धतीनेच आहे. पाहू शकता कशा प्रकारे उगवले बघा, मर एकसुद्धा दिसत नाही. तरी मी तुम्हाला काठान दाखवून बघा. हे आपली ऑर्गॅनिक तूरसुद्धा आपण पाहू शकता. ना याच्या धुक्याचा परिणाम झाला ना काही, काहीच नाही. तूर कोकडल्यासारखी झाली, काहीच नाही. हिरवी कंद आणि तूर भरायला सुद्धा आलेली आहे, पाहू शकता. इकडं मर अजिबात नाही आहे.
फक्त आतापर्यंत आपण एकच ऑर्गॅनिकचा फवारा घेतलेला आहे. अजून अजिबात आपण फवारा घेण्यात जमलं, गरज पडलीच तर आपण एखादा रासायनिकचा देऊ, नाही तर देणार नाही. इथं पूर्ण ऑर्गॅनिक आहे. हे तूर पाहू शकता, बांधावरची तूर आहे. बघा, वजनान पूर्ण झोपलेली झाड आहे. इथे सुद्धा चणा आपला, ना मर ना काही. बघा, अजूनही सांबार आपलं उगवून आलं आहे ऑर्गॅनिक असल्यामुळे. अजूनही गोण चालू आहे, पाहू शकता. पूर्ण चणा पाहू शकता, काय चणा झालेला आहे. आपण काबुलीसुद्धा चण्याची लागवड केलेली आहे. तो सध्या आता फुल अवस्थेत आहे. आता मी 2 ते 2.5 एकराचा प्लॉट आहे. 2.5 एकराचा पूर्ण चण्याचा प्लॉट पाहू शकता शेवटपर्यंत. अजिबात तुम्हाला मर दिसणार नाही. जर रासायनिकचं तुम्ही पाहिला त्याच्यात मर आहे, याच्यातही येते असं नाही आहे, पण आपण जे ऑर्गॅनिक औषध जे आपण स्प्रेइंग करतो त्याच्यामुळे याच्यात मर आलेलं नाही आहे. फक्त पेरताना आपण खतं वगैरे टाकतो, पेरायच्या आपण शेणखत वगैरे आपण टाकून घेत असतो की शेणखत टाकून आपण पेरणी करतो. याच्यात सुद्धा टाकलं नाही यावर्षी. आपण प्रत्येक वर्षी पहिल्या पिकाच्या वेळेस आपण शेणखत फेकत असतो प्लॉटमध्ये, म्हणजे घेऊन फायदा आणि दुसऱ्या वर्षी ते फेकायचं. म्हणजे कसं होतं, ते सडून चांगलं भुसभुशीत होतं. ते चांगलं ओलं शेणखत फेकायला लागतं, नरम भुसभुशीत झालेलं, पूर्ण ऑर्गॅनिक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल कृपया करून लाईक, शेअर, Subscribe आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन माहिती पाहता येईल. आणि तुम्ही जर रासायनिकचे फवारे केले तुमचा खर्चही वाढतो आणि ऑर्गॅनिकची जर फवारणी दिली तर खर्चही कमी होतो. एकरी बराच खर्च वाचतो. एकरी तुमचे जर का 2 ते 3 हजार रुपये जर वाचले फवाऱ्यामागे, तुम्हाला फायदाच आहे ना चण्यात म्हणा, कोणत्याही पिकात म्हणा, ते पूर्ण ऑर्गॅनिक आहे, पाहू शकता. तुम्हाला आवडलं तर कृपया करून चॅनल Subscribe करा व इतर माहिती बेल आयकॉनला क्लिक करा. हे बघा, पूर्ण चणा आहे. ही आपली जंगली तूर आहे, जंगली तूरमध्ये वेगळी आहे, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच. अजून पुढे व्हिडिओ देईलच जंगली तुरीचा. हे पाहू शकता. इथे तुम्हाला 1-2 दिवसात कोबीचा व्हिडिओ म्हणजे पत्ताकोबी, फुलकोबी आपण लागवड करणार आहोत, पत्ताकोबी फुलकोबीची. तेही ऑर्गॅनिक पद्धतीने कशी केली, काय केली ते तुम्हाला सर्व सांगणार आहे. किती अंतरावर तास आहे, काय घेतलं, कशाने लागवड केली. सो जर व्हिडिओ आवडला तर कृपया करून चॅनल Subscribe करा. धन्यवाद.